विटकर असतील, डॉक्टर अविनाशजी सकुंडे सर असतील, आमचे सहकारी आदर्श मित्र सन्माननीय किशोरजी थोरात साहेब असतील, सर्व सहकार असतील. हा उपक्रम संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा केला जातो आणि आनंद युनिव्हर्स इतके सुंदर एन जी ओ संस्था आहे ज्यांनी आत्तापर्यंत खूप कष्टाच्या माध्यमातून अनेक खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. त्या कामाचा मोबदला, त्या कामाचं प्रामाणिकपणे, त्या कामाचं प्रमाणपत्र आनंद युनिव्हर्सच्या माध्यमातून देत असतं. आणि गणेशजी विटकर जी असतील, डॉक्टर अविनाशजी सकुंडे असतील, आमच्या मागे सांगितल्याप्रमाणे सहकार मित्र किशोरजी थोरात असतील, हे प्रत्येक वेळेला ते असे वेगवेगळे उपक्रम करत असतात. महाराष्ट्र गौरव पुरस्कार असेल, महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस असतील, तर अशा पद्धतीने वेगवेगळे उपक्रम ते राबवत असतात आणि महाराष्ट्रातल्या अनेक कलाकारांना ते शोधून आणून या ठिकाणी आपलं प्रमाणपत्र देत असतात. मी खूप खूप यांचं कौतुक करतो आणि आमचे सहकारी मित्र किशोरजी थोरात सर आपण या ठिकाणी मंचावरती यायचं आहे आणि आपण आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं आहे. मानव अधिकार संघटना नवी दिल्लीचे संस्थापक अध्यक्ष, पोलीस मित्र संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय किशोरजी थोरात आपण या ठिकाणी मंचावरती यायचं आहे आणि आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. सन्माननीय किशोरजी थोरात सर.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी अ, प्रमोद कुलकर्णी साहेबांनी मला आमंत्रित केल्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे मी धन्यवाद मानतो. आज या मंचावरती मला महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, त्याबद्दल मी आनंदी युनिव्हर्स फाउंडेशन आणि अ, त्यांचे प- संस्थापक अध्यक्ष श्री गणेश विटकर यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो. कारण आपल्यासारख्या अ, स- म- मध्यमवर्गातील जे कलाकार असतील, आज इथे कलाकारांना पण भरपूर अवॉर्ड दिले आहेत, तर कलाकार असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते असतील, आपण कुठं ना कुठं आपल्या जीवाचं रान करून आपण समाजकार्य करत असतो. तर त्यामधून कुणीतरी दखल घेणारं जर असलं तर आपली ऊर्जा अजून दुप्पट होते आणि त्या ऊर्जेतूनच आपण पुढे पुढे जात असतो. तर एक दिवस आपण देश देश पातळीवरती पण नावाजण्यासाठी हे छोट्या छोट्या गोष्टी पण अ, महत्त्वाच्या असतात. म्हणून अ, मी किशोर थोरात अ, सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्य, आध्यात्मिक कार्य आणि त्यानंतर आयुर्वेदिक क्षेत्र अशा चार पाच क्षेत्रामध्ये अ, अविरत अ, का अ, चालू काम चालू असतं. आत्ताच मागील आठवड्यामध्ये आपण बीड अ, बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामधील एका गावामध्ये आपण पूरग्रस्तांच्या मुलांना शैक्षणिक किटचे वाटप केलेले आहेत. त्याचबरोबर अ, दोन दिवसापूर्वी आपण अ, अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील अ, जे पिंपळदरी म्हणून गाव आहे, तर तिथे आपण आदिवासी शाळे शाळेसाठी अ, दिवा- दिवाळी फराळाचे वाटप केलेले आहेत. म्हणजे आपल्याला रोज आपण शहरात राहतो, आपल्याला खायला मिळतं, सगळं आहे, पण अशा मुलांना दिलं पाहिजे की ज्यांना मिळत नाही. तर अशांची सेवा करणं हे एक आपल्याला भाग्य लागतं आणि त्यातूनच छोटे छोटे उपक्रम होतात. तर तर हे सर्व उपक्रम करताना एक आनंद होतो आणि त्या कामाची आपल्याला जेव्हा पोहोच मिळते तेव्हा खरा आनंद होतो. तर आज मी अ, गणेश विटकर सरांचे मी अ, आभार मानतो की मला हा पुरस्कार प्रदान केला. धन्यवाद.